नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना रमेश उमाटेचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि विषय गणित या विषयावर पहिला व्हिडिओ बनवत आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो कशावर आधारित असेल तर test for divisibility factors and multiple of numbers, म्हणजेच विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला पाहायच्या आहेत. संख्याचे विभाजक आणि विभाज्य कसे काढायचे याच्यावर असा महत्त्वाचा व्हिडिओ होत आहे. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे आणि आपण वर्षभर अशा पद्धतीचे गणित विषय आणि बुद्धिमत्तावर व्हिडिओ बनवणारच आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू मुलापर्यंत पोहोचवा. तर आपण अधिक न घालवता आपण आज पाहणार आहोत टेस्ट फॉर डिव्हिजिबिलिटी. तर ते पाहत असताना थेट आपण जातोय टेस्ट कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत. दोन पासून दहा पर्यंतचे जे टेस्ट आहेत, टू फोर एट ची टेस्ट आहे, थ्री सिक्स नाईनची आहे आणि फाईव्ह टेनची आहे. ते पहिल्यांदा आपण थोडक्यात पाहणार आहोत आणि त्यानंतर त्या डिव्हिजिबिलिटी ऑर टेस्टवर आधारित असे आतापर्यंत मागील काही वर्षामध्ये जे तुमच्या शिष्यवृत्ती परीक्षेत आलेले गणित आहेत त्या गणितांचा अभ्यास आपल्याला करायचा मित्रांनो. तर पहिल्यांदा जो टेस्ट आहे तो टेस्ट आहे, त्या टेस्टचं नाव आहे test for divisibility by two four eight. दोन चार आठ या टेस्टचा अभ्यास आपण करतोय. तर पहा नेमकं याच्यामध्ये काय असणार आहे. Numbers which have zero two four six eight in the unit place are divisible by two. Unit place याचा अर्थ काय? संख्येच्या जर एकक स्थानी, युनिट प्लेस म्हणजे एकक स्थानी शून्य दोन चार सहा आणि आठ यापैकी एखादी संख्या असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो, म्हणून दोन ही त्याचे काय असते? विभाज्य असते मित्रांनो. डिव्हिजिबल बाय टू हे लक्षात घ्या. हे आहे दोनची टेस्ट. उदाहरण तुम्ही पाहू शकता, hundred, two twenty four, three four four six, eight ninety eight, five sixty eight किंवा वन थाउजंड टू. याचे जर युनिट प्लेस पाहिले, युनिट प्लेस म्हणजेच एकक स्थानचा अंक zero four six eight eight two हे सगळे काय आहेत युनिट प्लेसला असल्यामुळे या सगळ्यांना टू ने भाग जातो. टू is divisible. हे सगळ्यात महत्वाचं आपल्याला डिव्हिजिबिलिटी टेस्ट पाहता येतं. त्यानंतर फोरचं पाहतोय आपण. If the number of formed by the last two digit of a given number is divisible by four, then the given number is divisible by four. म्हणजे काय, जर एक अंक आहे कितीही मोठा असू दे, त्याच्या शेवटच्या दोन नंबर्सना पहा, ज्या संख्येतील दशक व एकक स्थानचा अंक युनिट प्लेस टेन प्लेस म्हणलो आपण तयार होणाऱ्या संख्येस चारने जर भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला भाग जातो. तर पहा, one two three six one thousand two hundred thirty six शेवटचे दोन अंक लास्ट टू डिजिट काय आहे? थर्टी सिक्स आहे. थर्टी सिक्सला चारने भाग जातो. फोर नाईन जा थर्टी सिक्स, चार नव्हे छत्तीस, म्हणजेच एक हजार दोनशे छत्तीस ला चारने भाग जाणार म्हणजे जाणारच. ह्या गोष्टी आपण पहिल्यांदा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. वारंवार वाचणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर पहा, तुम्ही छत्तीस ला चारने भाग जात असेल तर बाराशे छत्तीस ला सुद्धा चारने भाग जातो. This is a test for divisibility four. त्यानंतर एट कडे जातोय आपण. अजून एक एक्झाम्पल पहा, two four two five four eight, दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस याचे लास्ट टू डिजिट कोण आहे? तर फोर्टी एट आहे. जर त्याला चारने भाग जात असेल, नक्की जाणार आहे. चार एक चार, चार दोन बारा, चौक अठ्ठेचाळीस, बारा येतं. मग याचा अर्थ काय झाला? टू फाईव्ह फोर एट ला सुद्धा चारने भाग जाणार आहे. This is a divisibility by four. त्यानंतर आता आपण पाहतो एटचा काय आहे. If number formed by the last three digit of a given number is divisible by eight. बघा, last three digit unit place, ten place, hundred place यांना जर बघा, ज्या संख्येतील शतक, दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणारी संख्या आठने विभाज्य असेल, म्हणजेच काय, लास्ट थ्री डिजिटला आठने जर भाग जात असेल तर पूर्ण संख्येला आठने भाग जातो. आणि त्याचप्रमाणे जर त्या डिजिटमध्ये लास्ट थ्री शून्य असतील, समजा एट थाउजंड, सिक्स्टीन थाउजंड, कुठल्या ट्वेल्व थाउजंड, जर शेवटचे तीन जर शून्य असतील त्या सुद्धा संख्येला निश्चित आठनेच भाग जातो. पहा, two thousand one hundred ninety two यामध्ये वन हंड्रेड नाईन्टी टू एकशे ब्याण्णव या संख्येला आठने भाग जातो का? आठ दोन्ही सोळा, तीन राहिले थर्टी टू, आठ चौक बत्तीस, डेफिनेटली भाग जातो. म्हणजे two thousand one hundred ninety two ला सुद्धा एटने भाग जाणार म्हणजे जाणार. आणि जर थ्री डिजिट सुद्धा झिरो असतील शेवटचे, बारा हजार, चौदा हजार, सोळा हजार, अठरा हजार, बघा थ्री झिरो आले तरी सुद्धा त्याला आठने भाग जातो. हे झालं टू फोर एट. आता आपण जातोय पुढच्या भागाकडे, test for divisibility three six nine. आता थ्री सिक्स नाईनचं काय डिव्हिजिबिलिटी टेस्ट आहे पाहूया. If the sum of the digit of number is divisible by three, sum म्हणजे बेरीज, त्या संख्यांची जर बेरीज झाली आणि त्याला जर तीनने भाग जात असेल, पहा ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने निश्चित भाग जात असेल तर त्या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो. पहा एक एक्झाम्पल थ्री फोर फाईव्ह, हे तुम्हाला एक्झाम्पल दिसत असेल. समेशन करा, त्याचं ऍडिशन करा. थ्री प्लस फोर प्लस फाईव्हचे ऍडिशन ट्वेल्व होते. Twelve is divisible by three, बाराला तीनने भाग जातो. याचा अर्थ काय झाला?
Twelve is divisible by three, म्हणून या पूर्ण संख्येला सुद्धा कशाने भाग जातो? तीनशे पंचेचाळीसने भाग. तीनशे पंचेचाळीसला सुद्धा त्या तीनने भाग जाणारच आहे. बघा, तीन एक तीन, तीन एक तीन, एक राहिला पंधरा, तीन पाचशे पंधरा, म्हणजे तीनशे पंचेचाळीसला का भाग गेला? ऍडिशन सुद्धा काय झालं? ट्वेल्व आलं, ट्वेल्व हा तीनने भाग झाला. आता आपण सिक्स डिव्हिजिबल पाहतोय. If the sum of digits of even number is divisible by three, परत इथं सुद्धा असंच आहे, त्यांच्या sum of digits of even number, शब्द पहा इव्हन आहे इथे, म्हणजे त्या संख्येमध्ये जे इव्हन नंबर आहेत त्या संख्येच्या इव्हनला तीनने निश्चित भाग जात असेल तर त्याला सहाने सुद्धा निश्चित भाग जातो. If the sum of digits of even number is divisible by, आता समजा एक संख्या आहे त्याच्यामध्ये इव्हन नंबर म्हणजे समसंख्या आलेली आहे, त्या समसंख्यांची बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्याला सहाने सुद्धा भाग जातो. पाहू शकतो आपण फाईव्ह थ्री फोर, तर फाईव्ह थ्री फोर हा इव्हन नंबर आहे, कारण की सेव्हन्टी फोर आहे म्हणजे हा इव्हन नंबर आहे, त्याला तीनने भाग जाणार आहे तर सहाने सुद्धा जातो. बघा सहाने जातो का नाही? सहा सहा सत्ते बेचाळीस आहे, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हणजे पाच राहिले, सहा नव्हे चौपन्न, म्हणजे पाचशे चौतीसला सहाने भाग जातो, कारण की इव्हन नंबर आहे, इव्हन नंबरला तीनने भाग जात असेल तर सहाने सुद्धा भाग जात असतो, हे लक्षात घ्या. त्याला इव्हन नंबरला इव्हन पाहिजे आणि त्याला तीनने भाग गेलं तरच सहाने भाग जातो. That is a six divisibility. आणि नववीचे नऊ या नंबरचा नंबर नऊ नऊ या अंकाचा divisibilitytest काय असणार आहे मित्रांनो पहा. If the sum of digits of number is divisible by nine, then number is divisible by nine. Sum of digits त्या सर्व अंकांच्या बेरजेला नऊने जर निश्चित भाग जात असेल तर पहा वन नाईन एट नाईन ही संख्या दिसते, त्या सगळ्यांची बेरीज सत्तावीस झाली, सत्तावीसला नऊने भाग जातो, याचा अर्थ एकोणीसशे एकोणनव्वदला म्हणजे one thousand nine hundred eighty नाईनला सुद्धा नऊने भाग जातो. हे अतिशय महत्वाचं आहे. तर divisibilitytest महत्वाचे आहे, ते आल्याशिवाय पुढचं आपल्याला काही जमणार नाही. आता त्यानंतर आपण जातो test for divisibility five and ten. पाच आणि दहाच्या संदर्भात काय सांगता येतं आपल्याला? If digits zero or five occurs in unit place, unit म्हणजेच काय एकक स्थानी, एकक स्थानी जर शून्य आणि पाच असेल या दोन्हीपैकी डेफिनेटली त्याला काय होतो, it is divisible by five, तर त्याला पाचने भाग जातो. आणि फक्त युनिट प्लेसला झिरो असेल, युनिट प्लेसला काय असणं आवश्यक आहे, झिरो असेल तर त्याला मात्र दहानेच भाग जातो. पाचने सुद्धा त्याला जाणारच आहे पण दहाने सुद्धा जातो. पण जर युनिट प्लेसला पाच असेल तर दहाने भाग जात नाही. दहाने भाग जाण्यासाठी तिथे काय असणं गरजेचं आहे, शून्य असणं गरजेचं आहे. शून्य किंवा पाच, पाचने विभाज्य होतो, पण शून्य असेल तर मात्र दहानेच भाग जातो. तर पाहू शकतो आपण एक्झाम्पल इथे पाचशे पंचवीस, पासष्ट, बारा हजार पाचशे पाच, इथे दहा हजार, एक लाख पाच, बारा लाख पंचवीस हजार चारशे पंचवीस या संख्या. शेवटचा युनिट प्लेस पाच आहे, त्याला पाचनेच भाग जातो, दहाने जाणार नाही. मात्र पाचशे, पंचवीसशे, पस्तीसशे, चार हजार पाचशे या संख्येला मात्र पाचने व दहाने या दोघांनी भाग जातो. हे पाच आणि दहाचे divisibilitytest आहेत. हे जर तुमच्या लक्षात आले तर आपण आता शिष्यवृत्ती परीक्षेत दोन हजार सतरा पासून दोन हजार एकवीस पर्यंत जे प्रश्न आले होते ह्या घटकावर आधारित त्याचे आपण उत्तर पाहतोय, तर डिटेलमध्ये पाहतोय. आपल्याला कमी वेळा सोडवायचं असतं मित्रांनो, परंतु तुम्हाला समजावून देण्याच्या उद्देशाने मी तुम्हाला डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही थोडं रफ कॅल्क्युलेशन किंवा तोंडी कॅल्क्युलेशन करून सुद्धा हे सोडवता येतात. तर आपण शिष्यवृत्ती परीक्षेतील महत्वाच्या उदाहरणाकडे जातोय आता. तर पहा पहिला उदाहरण दोन हजार सतरा साठी सतरा साली हा एक्झामला आले होता पाचवीच्या. तर पहा, which is the digit at the place of star in the number six star five four star so that it is divisible by nine. म्हणजे काय, सहा स्टार पाच चार स्टार या क्रमांकांच्या स्टार जागी कोणता अंक आहे ज्यामुळे नऊने त्याला पूर्ण भाग जातो. इथे पर्याय दिलेले आहेत. आता जेव्हा नऊ हा शब्द आला, नऊची टेस्ट पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला फास्ट सुद्धा सोडवता येतं, पण मी डिटेलमध्ये सोडवलेला आहे. अशा पद्धतीचे गणिताचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. नऊची कसोटी काय सांगते, ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला नऊने निश्चयच भाग जातो त्या संख्येला नऊने भाग जातो. बेरजेला मग आता सहा पाच चार हे तीनच अंक आपल्याला माहिती आहेत, तर आणि दोन स्टार आहेत म्हणजे दोन वेळा ती संख्या येणार आहे. याचा अर्थ काय झाला, सहा पाच चार अधिक या सगळ्यांची बेरीज पंधरा आली आणि स्टार हे दोन वेळा म्हणून दोन गुणले स्टार केलेला आहे. आपण आता तिथं पर्यायापैकी उत्तर शोधायचं. सहा घेऊन बघूया. पहिलाच पर्याय क्रमांक पंधरा अधिक दोन गुणले सहा, दोन गुणले सहा केलं कारण की दोन स्टार आहेत म्हणजे सहा अधिक सहा बारा ऍड होणार. जर आपण बेरीज केली तर पहा मित्रांनो किती होणार आहे, पंधरा अधिक बारा किती उत्तर येत आहे, सत्तावीस येणार आहे. सत्तावीसला नऊने भाग जातो का, नऊ अधिक सत्तावीस, यस डेफिनेटली जातो. म्हणजेच अशा पद्धतीने तुम्हाला ट्रायल अँड एरर बेसिसमध्ये करावा लागतो. तुम्ही तिथंच पाहून बघा, सात हा अंक ठेवून बघा, सात म्हणजे चौदा आपण ऍड करणार आहे पंधरा मध्ये, चौदा आणि पंधरा किती होणार आहे, एकोणतीस, एकोणतीसला सातने भाग जात नाही. आठ घेऊन बघा, आठ दोन्ही सोळा, कारण की दोन संख्या आठ अधिक आठ सोळा मिळवायचं आहे, एकतीसला भाग जात नाही. नऊ दोन्ही अठरा अधिक पंधरा तेहतीसला भाग जात नाही, म्हणून सत्तावीस याच संख्येला भाग जातो. म्हणजे तो पर्याय काय तर पहिला आहे सहा. सो सत्तावीसला नऊने भाग जात असेल तर ती संख्या काय आहे, six six five four six आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक किती सहा अंक आहे. तर हे पर्याय क्रमांक आहे, तुम्हाला डिटेलमध्ये सोडवलंय, तुम्ही रफली कॅल्क्युलेशन करू शकता. दुसऱ्या गणिताकडे जातो. दोन हजार वीस साठी आलेला प्रश्न आहे, what is the sum of all divisors of one three three. एकशे तेहतीस याचे सगळे डिव्हायझर आपल्याला काढायचे आहेत.
आणि त्या सगळ्यांची बेरीज करायची. तर त्यासाठी आपल्याला इथे एकशे तेहतीस ला कोणत्या संख्येने भाग जातो? दोन, चार, दोन ने जात नाही, चार ने जात नाही, सहा ने जात नाही, सात ने जातोय का आपण चेक करूया. सातची टेस्ट आहे, मी सुरुवातीला नाही सांगितलं पण आता सांगतोय. सातची कसोटी कशी असते पहा. जो नंबर आहे त्याचा युनिट प्लेसचा नंबरचा डबल करायचा. पहा तीन, एकशे तेहतीसचा तीन हा युनिट प्लेसचा आहे, त्याला तीन ला डबल केला सहा आला. आता तो सहा राहिलेला जो अंक आहे एकशे तेहतीस मधून तीन काढून टाका, तेरा शिल्लक राहतात. तेरा मधून तुम्ही सहा वजा करा, बघा तेरा सहा वजा केल्यानंतर सात अंकाला, सातने सातला भाग जातो. येस, सातने जर सातला भाग जात असेल, सात एक सात, याचा अर्थ त्याच सातने एकशे तेहतीस ला सुद्धा भाग जातो. तर कितीने भाग जातो? सातने एकशे तेहतीस ला एकोणीस ला भाग जातो. पहा एकोणीस गुणिले सात केला तर तेहतीस येतं, एकशे तेहतीस येतं, म्हणजे सात आणि एकोणीसशे दोन तुम्हाला काय मिळाले? डिव्हायझर मिळाले. हे दोनच आहेत का? तर कुठले कुठले आहेत? एक तर सगळ्यांचाच असतो, एकोणीस आहे, सात आहे आणि स्वतःचा अंक स्वतःचा डिव्हायझर असतो, म्हणजे एकशे तेहतीस सुद्धा आहे. या सगळ्यांची हे सगळे काय आहेत? डिव्हायझर आहेत, म्हणजे सगळे भाग जाणारे अवयव आहेत. तर one seven nineteen one thirty three या सगळ्यांची बेरीज करायला सांगितले, वन सिक्स्टी येतं आणि एकशे साठ हे पर्याय क्रमांक आहे तिसरा, म्हणून एकशे तेहतीसच्या सर्व भागाकाराची बेरीज एकशे साठ आलं, म्हणून पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे एकशे साठ. आता एकशे तेहतीसच्या ऐवजी कुठलेही नवीन अंक दिले तर तुम्ही सातला जर भाग आहे, सातची कसोटी लक्षात घ्या. सातची कसोटी काय आहे? युनिट प्लेसला डबल करा आणि तो युनिट प्लेस काढून राहिलेल्या अंकातून तो नंबर वजा करा. जर त्याला सातने भाग जात असेल तर मात्र परत त्या सातने पूर्ण अंकाला भाग जातो. हा नियम लक्षात ठेवा आणि पर्याय क्रमांक एकशे साठ लक्षात आलाय. मित्रांनो आपण तिसऱ्या एक्झाम्पलकडे जातोय. काय आहे तिसरा प्रश्न? How many times is the greatest divisor of fifty two greater than the that of smallest divisor? बावन्नचा सर्वात मोठा विभाजक त्याचा सर्वात लहान विभाजकापेक्षा कितीने पटीने मोठा आहे? तर पहा बावन्न समसंख्या आहे, सम असू दे विषम असू दे, त्याला एक ही काय असते संख्या असणारच आहे भाग जाणारी. एक या संख्येने सगळ्या संख्येला भाग जातो, म्हणून त्याचा स्मॉलेस्ट डिव्हायझर काय मिळाला तुम्हाला? एक मिळाला. तर बावन्नची विभाजक one two thirteen twenty six fifty two, तर स्मॉलेस्ट एक आहे आणि लार्जेस्ट फिफ्टी टू आहे. तर मोठा विभाजक बावन्न व लहान विभाजक एक आहे. एक पेक्षा बावन्न किती पटीने मोठा आहे? तर डेफिनेटली बावन्न पटीने मोठा आहे, म्हणून पर्याय क्रमांक काय उत्तर येणार आहे? चार, बावन्न. एक ह्या संख्येपेक्षा बावन्न ही संख्या बावन्न पटीने मोठी आहे. Fifty two times greater than the one, so the answer is four, that is option क्रमांक फोर आहे आणि उत्तर आहे बावन्न. मित्रांनो आपण चौथ्या गणिताकडे जातोय. दोन हजार सतरा साली विचारलेला प्रश्न आहे, तर नीट पहा. Which is the greatest five digit number formed by using five six seven eight nine once only and divisible by eight? तर पाच सहा सात आठ नऊ ही संख्या एकदाच वापरून आणि त्याला आठ ने भाग जाणारे मोठ्यात मोठी संख्या शोधा. आठचे टेस्ट आपल्याला माहीत पाहिजे. काय टेस्ट आहे? If the number formed by last three digit of given number is divisible by eight. शेवटचे तीन अंकाला आठने भाग जाणं गरजेचं आहे. तर तुम्ही पर्याय क्रमांक पाहू शकता.
ते पर्याय क्रमांक शोधा. आठ पाच सहाला भाग जातो का आठने? आठ एक आठ, आठ शून्य शून्य, अठ्ठीस सत्तीस छप्पन. यस, पर्याय क्रमांक एकलाच भाग जातो. तर सात नऊ आठ पाच आपण एकच पर्याय शोधू, पहिल्या काढूया. तर या संख्येचे शेवटचे तीन अंक आठ पाच सहा आहे, त्याला आठने भाग जातो. परंतु तीच संख्या मोठी आहे का? दुसरा तिसरा पर्याय चौथा पर्याय शोधा. तर आठ पाच सहा ही संख्या तर महत्वाचीच आहे, पण सहा पाच आठ ला आठने भाग जात नाही. पर्याय क्रमांक तीन पाच आठ सहाला जात नाही. शेवटचा पर्याय पण आठ पाच सहाचा आहे. पहिला पर्याय सुद्धा आठ पाच सहाचा आहे. म्हणजे पहिला आणि चौथ्यामध्ये एक संख्या निश्चित आहे. तर कुठली असणार आहे? तर त्या ग्रेटेस्ट फाईव्ह नंबर म्हटल्यामुळं पर्याय क्रमांक चार असणार आहे. तर हाच प्रश्न स्मॉलेस्ट फाईव्ह डिजिट नंबर म्हटला असता तर पर्याय क्रमांक एक आला असता, परंतु आठ पाच सहा ही संख्या मोठी आहे, ग्रेटेस्ट आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक चार nine seven eight five six divisibility test वापरूनच आपल्याला सोडावे लागते. आपण त्यानंतर सहाव्या गणिताकडे जातो. लास्ट गणित, Find the sum of all divisor of sum of highest divisor thirty-nine and the lowest divisor of twenty-seven. याचा अर्थ काय? एकोणचाळीसचा मोठा डिव्हायझर आणि सत्तावीसचा छोटा डिव्हायझर यांची बेरीज करायची आणि त्या बेरजेचे सगळे डिव्हायझर शोधायचे. पहा किती भारी प्रश्न आहे. तर एकोणचाळीस सर्वोच्च विभाजक एकोणचाळीसच आहे, सत्तावीसचा लहान विभाजक एकच आहे. एक आणि एकोणचाळीसची बेरीज करायची आहे. पहा सम ऑफ ऑल डिव्हायझर म्हणले, दोन्ही बेरीज केला चाळीस आलं. चाळीसचे सगळे विभाजक शोधायचे आहे. One two four five eight ten twenty forty या सगळ्यांनी चाळीसला भाग जातो. माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. चाळीस समसंख्या एकने जातो, दोनने जातो, चारने जातो, पाचने जातो, आठने जातो, दहाने जातो, वीसने जातो, चाळीस. या सगळ्यांची बेरीज आता काढायची आहे. सम ऑफ ऑल डिव्हायझर म्हटलेलं आहे. मग त्यांची बेरीज किती येते? नाईन्टी येते. मग पर्याय क्रमांक आहे आपल्याकडे दोन, नाईन्टी हे त्याचं उत्तर आहे. अशा रीतीने आपण या divisibilitytestचे काही उदाहरणं पाहिले. आपण कमी उदाहरणं काय घेतलेले आहेत. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लहान असता, पाचवीला असता, आपण जर व्हिडिओ समोर फार वेळ बसलो अर्धा अर्धा तास, तर ते तुम्हाला विचार करण्यासाठी किंवा मोबाईलचा जास्त वापर करू नये या दृष्टीने इतका वेळ आपण या स्क्रीन समोर बसल्यावर आपल्या डोळ्यावर परिणाम होतो, म्हणून मी छोटा छोटे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर अजून ह्याच्यावरचे जे अवघड गणित आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच टॉपिकवरचे गणित पाहणार आहे. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये उर्वरित उदाहरणे पाहूया. तोपर्यंत थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. थांबतो, धन्यवाद.